सत्यशोधक न्यूज चॅनल मध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. सदैव जोडलेले रहा आपल्या सत्यशोधक न्यूज चॅनल सोबत. चॅनलला लाईक करून शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
खिरोडा गावाजवळ रस्त्याची दयनीय अवस्था, वाहतूक ठप्प, नागरिक त्रस्त. शेगाव रोडवरील खिरोडा गावाजवळील मोठ्या खड्ड्यांमुळे वाहतूक व्यवस्था पूर्णपणे कोलमडली असून नागरिकांना दररोज तीव्र त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्याच्या मध्यभागी खोल गटारे व मोठमोठे खड्डे निर्माण झाल्याने वाहनांची मोठ्या प्रमाणात कोंडी होत आहे. विशेषतः सकाळ संध्याकाळच्या वेळात तासनतास वाहने रेंगाळत राहतात. टायगर ग्रुपचे शंकरदादा हिवराळे यांनी सांगितले की या रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस अधिकच बिकट होत चालली आहे. प्रशासनाने तातडीने दुरुस्तीची कामे हाती न घेतल्यास आम्ही टायगर ग्रुपतर्फे रस्ता रोको आंदोलन छेडण्यास बाध्य होऊ. नागरिकांचा जीव धोक्यात घालून आम्ही शांत बसणार नाही. स्थानिक नागरिक, शेतकरी तसेच विद्यार्थी रस्त्याच्या या दुरवस्थेमुळे प्रचंड त्रस्त असून संबंधित विभागाने तातडीने लक्ष घालावे अशी जोरदार मागणी होत आहे.
शेगाव वरवट रस्त्यावरील गड्डे झालेले आहे. आपल्या खिरोडा गावातील अपघात होण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे रस्त्याची दुरुस्ती करावी.
Audio Jungle.